आत्ता बारामतीमधनं एक महत्त्वाची अपडेट हाती येते. बारामतीमधल्या लोकसभेसाठी Sunanda Pawar यांनी एक पूरक उमेदवारी अर्ज घेतलाय. Sunanda Pawar या रोहित पवारांच्या मातोश्री आहेत आणि त्यांनी पूरक उमेदवारी अर्ज घेतलाय. हा अर्ज खबरदारीचा उपाय म्हणून घेतला असल्याचं सुद्धा सांगितलं जातंय. बारामती लोकसभा मतदारसंघातली ही महत्त्वाची अपडेट. बारामती लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीच्या उमेदवार या सुप्रिया सुळे असणार आहेत. अर्ज भरण्याची तारीख अगदी जवळ आलेली आहे आणि Sunanda Pawar यांनी एक पूरक उमेदवारी अर्ज घेतलेला आहे. Sunanda Pawar म्हणजे Rohit Pawar यांच्या आई. आणखीन माहिती मिकी घई आपल्याला देतील. मिकी?
कविता, जर आपण बघितलं तर बारामती लोकसभा मतदारसंघासाठी आता सुप्रिया सुळे अर्थातच महाविकास आघाडीचे उमेदवार असणार आहेत. मात्र काळजीसाठी पूरक अर्ज जे असतो ते Rohit Pawar यांच्या आईकडून या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. जर आपण बघितलं तर लक्ष्मण जे खाबिया आहेत ते जे अतिशय निकटवर्तीय मानले जातात शरद पवारांचे, त्यांच्याकडून हा अर्ज, हा जो पूरक अर्ज आहे तो सुनंदा राजेंद्र पवार यांच्या नावाने या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. खरं तर यांचं देखील मोठं काम बारामती आणि आजूबाजूच्या गावांमध्ये आहेत.
हो.
अर्थातच भीमथडी जत्रा असेल किंबहुना बारामती ॲग्रो याच्या माध्यमातून त्यांचं देखील काम तसं मोठं आहे आणि काळजीसाठी हा अर्ज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे अशी माहिती म्हणजे अर्थातच पवार शरद पवारांच्या निकटवर्तीयांकडून या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
हम्म.
परंतु जर आपण बघितलं तर हा संपूर्ण जो पवार घरातला कुटुंबातला जो संपूर्ण वाद आहे अक्षरशः असं दिस समोर दिसतोय, कारण अजित पवारांनी देखील एक पूरक अर्ज घेतलेला आहे आणि त्यानंतर आता थेट सुनंदा राजेंद्र पवार जे रोहित पवारांच्या आई आहेत त्यांच्या नावाचा देखील पूरक अर्ज या ठिकाणी काळजीसाठी घेण्यात आलेला आहे. कविता.
मिकी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.